आज सकाळी उठल्या उठल्याच ठरवलेलं की काहीतरी साफसफाई करणारच रूमची, कारण कधीपासून झालेली, करेल करेल, आज करेल, उद्या करेल, पण बाकीची साफसफाई झालेली, फक्त बेड खालचं बाकी होतं. पण बेड खालचं सर्वात जास्त घाण निघाली, कारण एवढा पसारा झालेला बेकार. सगळ्या फ्रेम वगैरे आणि वस्तू ज्या ज्या मला पाहिजे नको त्या सगळ्या खाली होत्या. मी शोधते इकडे तिकडे, पण आत्ता कळलं की सगळ्या खाली होत्या. त्याच्यानंतर मी ज्या माझ्या शोच्या वस्तू होत्या ना त्या सगळ्या पुसून वगैरे ठेवत होते. अशा प्रकारे रूम तर माझा साफ झाला. पण दुपारचं जेवण बनवायचं होतं आणि पावसात गरम गरम मस्त कोलबी वगैरे खायची इच्छा झालेली, घेऊन आला बागडे वगैरे, जेवण झाला आणि आंबा खात बसली वगैरे, आंबा वगैरे खाऊन झाला. त्याच्यानंतर नवीन नवीन गाडी आहे तर काय धुवायला पाहिजे ना, लगेच खराब होते, तर काहीतरी पाहिजे. माझी पण एवढी काळजी नसेल घेत, एवढी गाडीची घेतं का काय माहिती, स्वतःची असून पण असं होतं. मग काय शंभर वेळा धुते, कधीपासून धुतेच तिला, एक एक दोन दोन दिवसांनी, नंतर नंतर बघणार पण नाही. मी बोलले की स्वतःच्या गाडीकडे पण लक्ष दे, तेव्हा स्वतःची पण धुतली, मग जरा असं कॉम्बिनेशन चांगलं वाटतं. आणि व्ह्यू तर हा कोण मिस नाही करू शकत. इव्हिनिंगचा इतका सुंदर व्ह्यू झालेला ना, पण काय पावसाने तर फुल वाट लावली. एवढा पाऊस पडत होता, मे महिना चालू आहे की जून महिना समजतच नाही का. आणि इतकी लग्न वगैरे आहेत, कसं काय होईल काय माहिती, जाम बेकार. तो पण थोडा पण नाही, जास्त ओव्हरफ्लो पाऊस पडत होता, त्याच्यामुळे सगळ्यांचं नुकसान पण करतोय. तर आता काय करणार, जे आहे ते आहे, ॲक्सेप्ट करायला पाहिजेच. मग काय दादा वहिनी वगैरे आलेले आणि आम्ही गेलो आईस्क्रीम खायला. असा होता आजचा दिवस. भेटू उद्या, बाय, गुड नाईट.